नमस्कार, मी Atul Gajanan Kadam, neurotherapist, Sangamner, Doctor Lajpatrai Mehra Neurotherapy wellness clinic, मुख्य शाखा.
मी दीपक निवृत्ती राऊत, राहणार घुलेवाडी, तालुका संगमनेर. माझं शिक्षण तर इथेच घुलेवाडी आणि संगमनेरमध्ये अं, झालेलं आहे ज्युनियर कॉलेजपर्यंत. त्याच्यानंतर मग माझं फार्मसी झालं, ग्रॅज्युएशन मी केलं, त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आणि पी एच डी पण केली. त्याचबरोबर पोस्टडॉक पण माझं झालेलं आहे एक वर्ष.
अच्छा, म्हणजे तसं पाहायला गेलं तर तुम्ही मेडिकल फील्डशी चांगल्या प्रकारे रिलेटेड आहे.
हां, मेडिसिन जे आहे त्याच्याबद्दल माहिती आहे.
अच्छा, त्याच्यामुळेच तुम्हाला ज्यावेळेस अं, म्हणजे न्युरोथेरपी बद्दल कळलं तर तुम्हाला त्याची उत्सुकता साहजिकच जाणवली असणार आहे का बुवा विदाऊट मेडिसिन अशी कोणती थेरपी आहे का जी अं, एवढा चांगला सर्व आजारांवर उपचार करू शकते?
हम्म. हो, नक्कीच. अं, ज्यावेळेस मी पाहिलं त्याचं ॲडव्हर्टाइजमेंट, माझा तो जो वर्क एफिशियन्सी होती दिवसभर काम करण्याची, संध्याकाळपर्यंत तीन चार पर्यंत थोडंसं थकल्यासारखं व्हायचं.
अच्छा.
मग ते पुढे काम करायला मग अ, थोडासा ताण यायचा.
अच्छा.
त्यानंतर माझं ज- झोपेचा पण सकाळी मला लवकर जाग येत नव्हती. या गोष्टी, फ्रेशनेस थोडा कमी झाला होता तो काम करण्याचा. आणि कधी कधी हातपाय वगैरे असे दुखायचे नॉर्मल, म्हणजे ते काय अ, मी इग्नोर केलं, ते एवढं काही सिरियस नव्हतं.
अच्छा.
मग या छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्या मी आठवल्या आणि मग नंतर म्हणलं की काय करता येईल याच्यावर.
सर, आता आपण जसं बघितलं का तुम्ही आपल्याकडे जवळपास म्हणजे अं, आज आपला चौदावा दिवस आहे ट्रीटमेंटचा, म्हणजे तेरा ट्रीटमेंट तुमच्या कंप्लीट झाल्या.
कंप्लीट झाली.
ठीक आहे. तर ह्या तेरा ट्रीटमेंट कंप्लीट झाल्यावर म्हणजे जसं तुम्हाला असं तुमच्यामध्ये काय बदल जाणवले ओव्हरऑल सगळं जर विचार केलाय, म्हणजे ज्या तुमच्या अं, पहिल्यापासूनच्या ज्या शंका होत्या किंवा तुमच्या ज्या समस्या तुम्हाला असं वाटत होतं, भले त्या किरकोळ असू द्या, पण त्या एक तुम्हाला असं जाणवलं का बुवा हे आहे आपल्यामध्ये काहीतरी, याची अं, याच्यावर या- इलाज आपण काहीतरी शोधला पाहिजे, केला पाहिजे. तर हे जे वेळेस तुम्हाला वाटलं आणि तुम्ही आपण त्याच्यावर ट्रीटमेंट आपण ज्या घेतल्या, तर याच्यानंतर तुमच्या ज्या दिवसभरातल्या ऍक्टिव्हिटी होत्या, दिवसभरातलं तुमचं सगळं वर्किंग मधलं जे अं, तुम्हाला त्रास किंवा काही ताण पडत होता, तर त्याच्यामध्ये काय काय जाणवलं तुम्हाला, बदल काय काय जाणवला?
हम्म. ते मी जर पहिल्या दिवसापासून जर सांगायला गेलो की पहिल्या दिवशी मी आलो, ट्रीटमेंट स्टार्ट केली. जो पहिला दिवस होता ते ट्रीटमेंटचा, ट्रीटमेंट झाल्यानंतर अ, मला अ, एक मी मगाशी सांगायचं विसरलो की मला रात्री झोपमध्ये उठायचं मी.
अच्छा.
तर ट्रीटमेंट झाल्यानंतर मला ती गाढ झोप आली. फर्स्ट मला तेवढाच फक्त मला फरक जाणवला.
अच्छा.
आणि सकाळी पण मी लवकर उठलो. जो मला अ, आळसमध्ये एक एक दीड तास जायचा तो न जाता माझं लगेच उठणं झालं सकाळी आणि ते पण लवकरच उठणं झालं.
अच्छा. अच्छा.
आणि त्यानंतर मग दिवसभर पण फ्रेश मला वाट वाटत गेलं.
अच्छा.
आणि मग बाकीचे जे छोटे छोटे इश्यू होते ते नंतर मग स- साधारणतः आठ नऊ ट्रीटमेंट नंतर मग मला बऱ्यापैकी फरक जाणवायला लागला की माझे जे पोटाचं पोट साफ होणं असेल किंवा माझे हातपाय दुखणे असेल किंवा मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी वर्क एफिशियन्सी जी आहे ती माझी सकाळी जशी होती तशीच संध्याकाळपर्यंत साधारणतः सहा सात आठ वाजेपर्यंत तशीच मी त्या- त्याच्याने काम करत होतो.
अच्छा. अच्छा. अच्छा, म्हणजे ते पूर्ण म्हणजे तुमचं जे वर्किंग टायमिंग होता का तो तुमचा पूर्ण म्हणजे जे तुम्हाला एक लास्टला तुम्हाला अं, म्हणजे आपण काय बोलू शकतो का बुवा जसं लास्टला तुम्हाला आळस यायचा किंवा काम करायची इच्छा राहत नव्हती, तर ट्रीटमेंट नंतर त्या गोष्टींमध्ये तुमचा बदल झाला.
हम्म. आधी हा बदल झाला.
तुम्हाला प- जसं तुम्ही अं, फ- सकाळी सकाळी मॉर्निंगला ज्यावेळेस जात असाल त्यावेळेस जी तुमची फ्रेशनेस, तुमचा ऍक्टिव्हपणा जो असेल म्हणजे तो तुमचा संध्याकाळपर्यंत चांगला अ, टिकून मेंटेन राहत होता.
हम्म. हो हो, म्हणजे काही गोळ्या न घेता मी ते यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गोळ्या घेतल्या नाही किंवा काही असं वेगळं केलं नाही, जे रुटीन आहे त्याचप्रमाणे मी करत गेलो.
हो. हो. अच्छा, फक्त आपली ट्रीटमेंट तुम्ही रेग्युलरली जी घेतली.
हा, मला ते ते पाहायचं होतं की या ट्रीटमेंटचा खरंच काही फरक पडतोय की नाही पडत आहे.
अच्छा, म्हणजे थोडक्यात आपण जे अ, शरीरावर शरीरामध्ये म्हणजे तोंडावाटे कोणत्याही प्रकारची गोष्ट न घेता किंवा कोणत्याही प्रकारचं मशीन नाही किंवा मालिश नाही किंवा चूर्ण किंवा काढा किंवा असं कोणत्याही प्रकारचं तोंडावाटे काहीच न घेता फक्त शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी विशिष्ट प्रकारचा प्रेशर देऊन शरीरातल्या शरीरात ज्या गोष्टींची कमतरता आहे किंवा ज्या गोष्टी किंवा एखादा अवयव आहे, एखादी ग्लँड आहे, तिचं काम कमी जादा जे होतंय तिला नॉर्मल रेंजवर आणणं हे या ट्रीटमेंटनी होऊ शकतं का, हे तुम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न पहिल्यापासून जो होता, तर त्याचं तुम्हाला उत्तर तुमच्या एक ते आपल्या ही जी तेरा दिवसाची ट्रीटमेंट झाली याच्यामध्ये बऱ्यापैकी तुम्हाला ह्या गोष्टीचं उत्तर मिळालं.
हम्म. हा. काहीच नाही घेत. हम्म. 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 हा, मला आउटपुट आउटपुट त्याचा तसा मिळाला की अं, ज्या गोष्टी माझ्या होत्या प्रॉब्लेमॅटिक छोट छोट्या, तर त्या सॉल्व्ह झाल्या त्याच्यामध्ये.